कॉलेजेस पार झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण असं समजतो की ही संस्था आता हाऊसफुल झालेली आहे, या संस्थेला या पलीकडे आता जास्त काम होणार नाही. अमरावती विद्यापीठामध्ये आज काय दशा आहे आपल्याला माहिती आहे. पेपर्स तपासायला गेल्यानंतर त्या ठिकाणी आज संपूर्ण डेली वेजेसवर म्हणा किंवा सॉरी डेली वेजेस नाही म्हणता येणार त्याला, सी एच बी बेसिसवर त्या ठिकाणी प्राध्यापकांना बोलवून पेपर तपासले जातात आणि रिझल्ट लावला जातो. मग अनेक वेळा त्या रिझल्ट्समध्ये चुका असतात, मग आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलतो, मग परत ते पेपर बघितले जातात, मग रिटोटलिंग, रिचेकिंग, मग परत ते रिझल्ट्स लागतात. म्हणजेच त्या ठिकाणी ओव्हरलोड झालेला आहे, त्या ठिकाणी स्टाफ नाही आहे. म्हणून पूर्वी आपण म्हणायचो की या बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये या विद्यापीठाचं उपकेंद्र व्हायला पाहिजे, परंतु आता हे उपकेंद्रही आपल्याला नको, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठच पाहिजे. ही मागणी या अधिवेशनामध्ये माझा हा इलेक्टिव्ह प्रश्न सुद्धा होता. हा प्रश्न वेळेच्या अभावी त्या ठिकाणी लागला नाही, तो म्हणजे.